घेऊ का? काल आम्ही शेतकऱ्यांचा मुद्दा जेव्हा अधिवेशनामध्ये घेतला त्यावेळेस काही नेत्यांचा इगो हर्ट झाला आणि इगो हर्ट झाल्यानंतर नानाजी पटोले यांना एका दिवसासाठी निलंबित करण्यात आलं होतं. खरं तर या सरकारचं झालंय असं की त्यांना सवय लागली खोटं बोलायची. आता तुम्ही जर ऑनलाईन गेलात तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे या सरकारच्या बाबतीत. शेतकरी व शेतकऱ्याची मुलं, त्यांचा परिवार हा आता या सरकारला म्हणायला लागलाय खोटं खोटं बोलायचं नाही. काल पण तुम्ही जर बघितलं तर कृषी मंत्री काल उत्तर देत असताना खोटं बोलले. विम्याचा मुद्दा काही आमदारांनी जेव्हा अधिवेशनामध्ये मांडला तेव्हा उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला मदत मिळणार, पण काल ते म्हणले की मिळणार, पण तुम्ही जर खोलात गेला तर ती मिळू शकत नाही. कारण की या सरकारली जे पीक विम्याचे ट्रिगर असतात ते चार महत्वाचे ट्रिगर हे इलेक्शन झाल्यानंतर काढण्यात आले आहेत, ज्याच्यामध्ये लोकलाइज कलॅमिटी असेल, पीक पेरणी असेल, असे काही महत्वाचे जे ट्रिगर्स आहेत हे काढण्यात आलेले आहेत. त्याचा अर्थ अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान हे पीक विम्यातून आपल्याला मिळणार नाही. आता एकशे चाळीस लाख हेक्टरवर पेरणी व्हायला पाहिजे होती, पण चाळीस लाख हेक्टरवर पेरणी झालेली आहे आणि पेरणी कमी झाल्यामुळे पूर्वी पीक विम्याची रक्कम ही तिथं असणाऱ्या सर्कलला त्या शेतकऱ्याला मिळत होती, ती दुर्दैव असं ती मदत यंदा मिळणार नाही, कारण ते ट्रिगर काढण्यात आलेलं आहे. एक रुपयाला पीक विमा दिला, आम्ही सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं. तीन चार कोटी शेतकऱ्याकडनं घेण्यात आले होते एक रुपया प्रति शेतकरी, पण आता त्यांनी जी आर बदलल्यामुळे दोन हजार कोटी रुपये हे शेतकऱ्याला भरायला लागणार आहेत. का हे केलं तर या सरकारला आणि केंद्र सरकारला पाच हजार आठशे कोटी रुपये हे प्रीमियमचे वाचवायचे होते, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी विम्याची पॉलिसी ही बदलली. त्यामुळे शेतकऱ्याची जर अपेक्षा असेल या सरकारकडनं पीक विम्याच्या माध्यमातून त्यांना मदत मिळेल, दुर्दैव असं ती मदत मिळणार नाही. त्यामुळे कृषी मंत्री खोटं खोटं बोलत आहेत. त्याच्याच बरोबर या राज्याचे मुख्यमंत्री आणि मोठे नेते यांनी इलेक्शनच्या काळामध्ये सांगितलं होतं आम्ही सात बारा कोरा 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 करणार, पण आता शेतकरी आणि शेतकऱ्याचा परिवार म्हणतोय खोटं खोटं तुम्ही बोलत आहात. तसंच कोल्हापूरला जेव्हा विधानसभेची सभा झाली होती इलेक्शनच्या आधी, तेव्हा एक फार मोठे नेते राज्याचे जे आज सत्तेत आहेत ते म्हणाले होते, एक बार मैंने कमिटमेंट की तो मैं खुद की भी नहीं सुनता. आणि इलेक्शन झालं तर कमिटमेंट बदलून टाकली आणि शक्ती मार्ग जे ते करणार नव्हते, कमिटमेंट केली होती आम्ही करणार नाही, फक्त कॉन्ट्रॅक्टरला शक्ती देण्यासाठी आणि त्यातून पैसा काढण्यासाठी या सरकारने दिलेला शब्द हा पाळला नाही. म्हणजे हे सरकार काय करतंय तर फक्त खोटं खोटं बोलतंय, दुसरं काही करत नाही. त्यामुळे आज सुद्धा आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांचे मुद्दे अधिवेशनामध्ये मांडणार आहोत आणि खऱ्या अर्थाने सामान्य लोकांची ताकद काय असते ही तिथं आम्ही दाखवून देणार आहोत. त्याच्याच बरोबर या सरकारने रात्रीच्या वेळेस एक जी आर काढला इलेक्शन झाल्या झाल्या, जी पर हेक्टर मदत नुकसान भरपाई सरकारकडनं दिली जात होती ती इलेक्शनच्या आधी ही दुप्पट होती आणि इलेक्शन झाल्यानंतर एका जी आरच्या माध्यमातून गपचूप यांनी ती मदत पन्नास टक्क्यांनी कमी केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याचं तिथं सुद्धा नुकसान आता जो का अवकाळी पाऊस आलेला त्याच्यामध्ये होणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हे सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय नकारात्मक आहे. शेतकऱ्यांना कुठेही न्याय मिळावा असा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून केला जात नाही. पण फक्त खटाटोप एकच, पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाचा शक्ती मार्ग झाला पाहिजे, कॉन्ट्रॅक्टरला शक्ती द्यायची, त्यांच्याकडनं मलिदा घ्यायचा, पैसा घ्यायचा आणि पार्टी आणि इलेक्शन त्या ठिकाणी लढायचं, एवढंच या सरकारच्या माध्यमातून आज होताना त्या ठिकाणी दिसतंय. आणि अधिवेशनात आम्ही जेव्हा बोलायचा प्रयत्न करतो तेव्हा दुर्दैव असं आमचे अध्यक्ष आम्हाला म्हणतात, जेव्हा आम्हाला एका बलात्काराचा विषय मांडायचा असतो, एका मुलीवर झालेला अन्यायाचा विषय असेल, शेतकऱ्याचा असेल, कष्टकऱ्याचा असेल, युवाचा असेल, तेव्हा आम्हाला आमचे अध्यक्ष म्हणतात हे एवढे महत्वाचे विषय नाहीत, जर महत्वाचा विषय असेल तर मी तुम्हाला त्या ठिकाणी बोलून देणार आहोत. म्हणजे काल काय गजबज झाला कारभार या सरकारचा असं काल अधिवेशनामध्ये ते दिसत होतं. पण आज आम्ही सर्व आमदार जे विरोधात आहेत ते नक्कीच सामान्य लोकांच्या वतीने त्या ठिकाणी लढू आणि लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करणार आहोत.
आता थोड्या वेळापूर्वी खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय की सुनील शेळके यांनी अवैध द- दगडखाणीचं उत्खनन करून हजारो कोटी रुपयांचा शासनाचा रॉयल्टी जो आहे तो बुडवलेला आहे. या सगळ्या संदर्भात तक्रार मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केलेली आहे.
आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्हाला असं कळतंय, एका नेत्याच्या ड्रायव्हरच्या नावाली दीडशे कोटी रुपयाची जमीन एका घराण्याने त्या ठिकाणी दान करून टाकली. म्हणजे बघा, ड्रायव्हरचा कारभार किती मोठा माणूस असेल तो ड्रायव्हर एका नेत्याचा, की दीडशे कोटी रुपयाची जमीन अशीच त्या ड्रायव्हरला त्या ठिकाणी देऊन दिली. त्याच्याच बरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयडीसी मध्ये सुद्धा पाच एकर भूखंड जो होता तो परिवारातल्या काही लोकांना मिळावा यासाठी नेत्यांनी प्रयत्न केला आणि तो मिळाला सुद्धा. जर नेतेच अशा पद्धतीने त्या ठिकाणी कार्य आणि महापराक्रम करत असतील तर मग कार्यकर्ते आणि आमदार का कमी पडणार? त्यामुळे संजय राऊत साहेबांनी जो मुद्दा त्या ठिकाणी मांडलाय, नक्कीच त्याच्या मागे कुठला ना कुठला तरी अभ्यास हा असू शकतो. आणि मग हजारो कोटी रुपये जर अशा पद्धतीने सत्तेत असणारे मंत्री आणि आमदार काढत असतील तर खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये खोलात जाऊन लक्ष देण्याची जरूरत आहे. खरं काय हे लोकांसमोर आलं पाहिजे, नाही तर अशाच पद्धतीने पैशाचा जर तिथं खुलेआम व्यवहार होत असेल, सरकारी जमीन, शेतकऱ्याची जमीन जर विकली जात असेल आणि त्यातून जर आमदार आणि नेते आणि पार्टी जर बलाढ्य होत असतील तर मला असं वाटतं की मी या महाराष्ट्रामध्ये लोकशाही कुठेही राहिली नाही. त्यामुळे जर संजय राऊत साहेब त्या ठिकाणी बोलत असतील तर त्याची शहानिशा झाली पाहिजे. खरं काय हे लोकांपुढे त्या ठिकाणी येणं फार महत्वाचं असं माझ्यासारख्याला वाटतं.
दादा, डीपीडीसीच्या निधीचं वाटपाचं सूत्र जे आहे ते आता महायुतीचं ठरलेलं आहे. जवळपास पालकमंत्र्यांना तीस टक्के डीपीडीसी मधला निधी जाणार आणि सत्तर टक्के हा सत्ताधारी पक्षातल्या आमदारांना वाटला जाणार आहे. यंदा मात्र विरोधी बाकावरच्या आमदारांना निधीच मिळणार नाही डीपीडीसीचा, असा काहीसा फॉर्म्युला आखलेला पाहिजे.
त्यांना कुठेही अधिकार नाहीये डीपीडीसीचा फंड हा फक्त सत्तेत असणाऱ्या आमदाराला द्यायचा. ते जर त्या पद्धतीने वागणार असतील तर मग मी तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने अधिवेशनामध्ये जो काय पास आपल्याला एंट्री पास मिळत होता त्याचा अशोक स्तंभ गेला, म्हणजे कुठंतरी संविधानाला फटका देण्याचा प्रयत्न हा सरकार त्या ठिकाणी करते. तसंच डीपीडीसीच्या बाबतीत जर निधी हा समान पद्धतीने सर्व आमदारांना, सर्व लोकप्रतिनिधींना जर दिला गेला नाही तर मग कुठेतरी संविधानाचा आणि जो काही न्यायाचा असतो आणि लोकप्रतिनिधीचा जो मान सन्मान त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, कुठलाही पक्ष न बघता फक्त लोकांनी त्याला निवडून दिले हे बघून त्या ठिकाणी निधी दिला पाहिजे. हे जर त्या ठिकाणी पाळलं गेलं नाही तर हे सरकार संविधानाच्या विरोधात आहे असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत असेल. त्यामुळे कृपा करून या सरकारला विनंती करतो, सर्व पालकमंत्र्यांना विनंती करतो की जो आमदार तिथून निवडून आला तो सत्तेतला असू का नसू, समान निधी हा मिळालाच पाहिजे. आणि हीच जी मनमानी आहे पालकमंत्र्यांची ही तशीच चालू राहावी म्हणून आतापर्यंत कुठेही त्या ठिकाणी लोकल बॉडी इलेक्शन झालेलं नाही. शहरात पण आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा ह्यांची मनमानी चालावी, पालकमंत्र्यांची मनमानी चालावी म्हणून हे जिल्हा परिषद आणि महानगरपालिका नगरपालिकेचे इलेक्शन होऊन देत नाही. आणि ज्या पद्धतीने मुख्यमंत्री आणि हे जे मोठे मंत्री वागतात तसंच पालकमंत्र्यांना असं वाटतं की त्या जिल्ह्याचे ते मुख्यमंत्री झालेत आणि मनाला वाटेल तसं जो कारभार करत असतील तर हा योग्य ठरणार नाही. त्यामुळे या बाबतीत लोकांना सुद्धा कुठे ना कुठेतरी आम्हाला सगळ्यांना सांगायला लागेल काय पद्धतीने हे सरकार हे एकेखोर पद्धतीने चालू आहे.
काल मुख्यमंत्री यांनी भाषणामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्यांची मुलं बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकतात त्यांनी आम्हाला सांगू नये.
दादा, बीड बालिका अत्याचार प्रकरणात बीड बाल
त्रिभाषा सूत्रावरून राज्यामध्ये जो वाद सुरू आहे, जल्लो शासनावर नामुष्की आली की त्यांनी काढलेले जी आर त्यांना मागे घ्यावे लागले. हा मुद्दा मुख्यमंत्र्यांना खूपच झोंबलेला दिसतोय. काल त्यांच्या पक्षाच्या अधिवेशनामध्ये भाषण करत असताना त्यांनी हे वाक्य वापरलेलं आहे. त्यांचा रोख हा आदित्य ठाकरे यांच्याकडे असल्याचं दिसून येतं.
हे बघा, कुठल्या शाळेत जावं, कुठं शिकावं हे काय कोणाला विचारून कुठेही केलं जात नाही. आमच्या सगळ्यांचं मत काय होतं की तुम्ही हिंदी सक्ती जी करत आहात पहिलीपासून ते पाचवीपर्यंत, ही हिंदी सक्ती आम्हाला नकोय. आणि आम्ही जेव्हा या पद्धतीने बोलत असतो तेव्हा आम्ही श्रीमंतांच्या पोरांबद्दल बोलत नसतो, नेत्यांच्या पोरांबद्दल बोलत नसतो. गरिबाच्या मुला मुलींना कुठेही त्या ठिकाणी अडचण आली नाही पाहिजे या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आम्ही बोलत असतो. आणि ते बोलत असताना तुम्ही जर वेगळ्या पद्धतीचं राजकारण आणणार असाल हे कितपत योग्य आहे? मग आपण असं करूया की या देशामध्ये असणारे जे सर्व खासदार आहेत, या अख्ख्या राज्यामध्ये असणारे सगळे सगळे आमदार आहेत, जे सगळे नेते आहेत, जे कुणी असतील त्यांच्या सगळ्या परिवाराचा डेटा तिथं काढू. मग हे कुठं थांबणार? आपण पॉलिसीवर बोलत असताना व्यक्तिगत लेवलला जाऊन कधी बोलत नसतो. आपण पॉलिसीवर बोलत असताना सामान्य लोकांच्या मुलामुलींना काय महत्वाचं आहे हे बोलणं तितकंच त्या ठिकाणी महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आम्ही म्हणत असतो. पण झालं असं आहे की जी आर मागे घ्यावा लागला, दिल्लीवरनं आलेला आदेश हा कुठेतरी तसाच तसा राब राबवता आला नाही, यामुळे काही नेत्यांचा इगो तिथं कुठेतरी हर्ट झालेला आहे, त्यांना त्या बाबतीत वाईट वाटतंय आणि वाईट वाटत असल्यामुळे काहीतरी बोलायचं म्हणून बोलून जायचं असं कुठेतरी धोरण सरकारने अवलंबलंय असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं.
दादा, बीड बालिका अत्याचार प्रकरणात दोन आमदारांमध्ये फुटलेली पाहायला मिळते आहे. संदीप क्षीरसागर आणि धनंजय मुंडे. काल एस I T स्थापन झाल्याच्या नंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतलाय की धनंजय मुंडे फडणवीसांचे जवळचे आहेत म्हणून एका दिवसात एस I T स्थापन झाली.
हे बघा, तुम्ही जर संदीप भैया क्षीरसागरांची भूमिका बघितली, ते काय भांडायचं म्हणून भांडत नाही. त्यांचं एवढंच मत आहे की तुमच्याकडे पोलीस प्रशासन आहे, होम मिनिस्टर तुमचे आहेत, पालकमंत्री तुमचे आहेत, पोलीस तुमचं ऐकते, तर मग जे काय करायचे ते लवकर करा.
त्याच्यामध्ये तुम्हाला सीसीटीव्ही बघायचे, सीसीटीव्ही बघा, काय खरं घडलंय याचा तपास तुम्ही योग्य पद्धतीने करा आणि जी मुलगी आहे तिला तर न्याय मिळालाच पाहिजे. पण हे होत असताना याच्यामध्ये राजकारण झालं नाही पाहिजे. त्यामुळे झुंपली असं तुम्ही जे म्हणताय, संदीप भैया क्षीरसागर या विषयाचं राजकारण कुठेही करत नाहीत, पण जे दुसरे नेते आहेत, जे आज सत्तेत आहेत, ते मात्र या विषयाचं राजकारण त्या ठिकाणी करत आहेत. त्यांचे जे मित्र आहेत ते चार पाच महिने गायब झाले होते आणि गायब होऊन चार महिन्यानंतर ते आपल्याला दिसले. इथं जे कोणी लोक आहेत ते दुसऱ्या दिवशी स्वतः पोलिसांसमोर आलेले आहेत आणि कारवाईच्या समोर त्या ठिकाणी जात आहेत. त्यामुळे उगाच या विषयाचं राजकारण करून चालणार नाही. त्या मुलीला आपल्याला न्याय द्यायचा आहे, जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
दोन दिवसांपूर्वी माध्यमांमध्ये सक्रिय झालेले धनंजय मुंडे राजकीय आकसापोटी संदीप क्षीरसागर यांच्यावरती आरोप करतायत.
संदीप भैयांची भूमिका घेतली तर मुलीला न्याय मिळाला पाहिजे, जो कोणी जबाबदार आहे त्याला त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हे सगळं जे काही इन्व्हेस्टिगेशन आहे ते पारदर्शक पद्धतीने झालं पाहिजे, उगाच कोणावर अन्याय नाही झाला पाहिजे अशी भूमिका ही तिथं संदीप भैया क्षीरसागरांची आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण बघितलं धनंजय मुंडेंची भूमिका, तर ते भूमिका घेत असताना एका व्यक्तीला टार्गेट करत आहेत. मग हे असंच झालं, ह्यांच्यामुळेच झालं. मग त्यांची भूमिका ही मुलीला न्याय देण्याची नाही, त्यांची भूमिका ही एका नेत्याला टार्गेट करण्याची आहे. आमच्या सगळ्यांचं मत, संदीप भैयाचं मत आहे की तिथं आपल्या त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, तिथं पारदर्शक पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे जी व्यक्ती आज सत्तेत आहे ते ज्या पद्धतीने बोलत आहेत ते राजकारण या विषयाचं करत आहेत. आणि संदीप भैयाच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, तो पळून जाणारा नेता नाही, तो लढणारा नेता आणि आम्ही त्याच्याबरोबर भक्कमपणे आहोत. त्यामुळे येत्या काळामध्ये ते स्वतः अनेक वेळा त्यांच्या मतदारसंघामध्ये या विषयाच्या बाबतीत आणि इतर विषयाच्या बाबतीत आपल्याशी स्पष्ट स्पष्ट ते बोलतील आणि त्यांची भूमिका आणि आमची भूमिका त्या ठिकाणी ते सांगतील.
मंत्रिपद मंत्रिपद गेल्याची पोटदुखी वाटते का ही एकंदरीत?
आता जेव्हा शेतकरी अडचणीत होते, अतिवृष्टी त्या भागामध्ये होत होती, अनेक वेळा अनेक विषय सामान्य लोकांचे होते, त्यावेळेस त्यांनी कुठेही शब्द काढला नव्हता. या विषयाच्या बाबतीत मात्र त्या ठिकाणी ते प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत. असं कुठेतरी आम्हा सगळ्यांना वाटतंय की पालकमंत्री हे अजितदादा नसून पालकमंत्री धनंजय मुंडे आहेत का काय, आणि अशा पद्धतीची प्रेस कॉन्फरन्स ते तिथं घेत आहेत. मग कुठेतरी या विषयाचं राजकारण करायचे ही भूमिका त्यांच्या मनामध्ये ठाम दिसतीये. पण ठीक आहे, आमचं मत आहे त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, जो कोणी व्यक्ती आहे त्याच्यावर जर तो जबाबदार असेल तर कारवाई झाली पाहिजे, पण या विषयाचं राजकारण झालं नाही पाहिजे अशी भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. त्यांना काय करायचं ते करू द्या, जे खरं आहे ते लोकांसमोर आलंच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
आधी महायुतीमधल्या नेत्यांवर आणि मंत्र्यांवर तुम्ही होती, मात्र.
त्यांच्या ओएसडी आणि पी एस यांच्यावर देखील गृह खात्याची नजर आहे. पारदर्शक कारभार व्हावा म्हणून या सगळ्या गोष्टी करण्यात आहेत. मात्र त्यामुळे महायुतीमधील नेते आणि मंत्री तसेच ओएसडी देखील नाराज अशी माहिती समोर येते.
अहो पीए सोडा हो, कुठला मंत्री कोणाला भेटतोय, काय काम करतोय, कुठला जीए काढला जी आर काढला जातो हे सुद्धा त्या ठिकाणी बघितलं जातं. हे परदेशी साहेबांच्या अंतर्गत जी कमिटी बनवलेली आहे त्या कमिटीच्या समोर या राज्याच्या सर्व फाईल जातात आणि ती कमिटी कोणाला रिपोर्ट करते तर मुख्यमंत्र्यांना रिपोर्ट करते. मग एखादा विषय एखाद्या मंत्र्याला जर अप्रूव्ह करायचा असेल, त्याच्यावर सही केलेली असेल, ती सही केली असली तरी जोपर्यंत ती कमिटी फायनल करत करत नाही, मुख्यमंत्री फायनल करत नाही, तोपर्यंत कुठंच काही होत नाही. त्यामुळे मंत्र्यांवरच लक्ष ठेवलेलं आहे. तर मंत्र्यांना सोडा, आता त्यांच्या पीएनवर सुद्धा लक्ष दिलं जातं कोण कुठं काय आहे. त्यामुळे इथं सर्व्हेलन्स हा विषय कशामुळे आहे तर दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला त्या ठिकाणी कमी करायचं, त्याची ताकद कुठेतरी कमी झाली पाहिजे असा प्रयत्न भाजपकडनं केला जातोय. कारण मराठी विषयाच्या बाबतीत, हिंदी सक्ती कायद्याच्या बाबतीत सुद्धा जर आपण बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्राची अपेक्षा होती की एकनाथ शिंदे साहेब एकदम अग्रेसिव्ह, एकदम चांगली भूमिका नाहीतर आक्रमक भूमिका ते त्या ठिकाणी घेतील. पण दुर्दैव असं की भाजपने त्यांना सुद्धा आक्रमक भूमिका घ्यायला नाही सांगितलं असं कुठेतरी त्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे भाजप दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांना कंट्रोल करतंय, त्यांच्या सर्व मंत्र्यांना कंट्रोल करतंय, त्यांच्या सगळ्या आमदारांना कंट्रोल करतंय आणि त्याच्याबरोबर आता पीएनना सुद्धा कंट्रोल करायला लागलेला आहे. म्हणजे भाजपचा खरा चेहरा हा आता कुठेतरी आपल्या सगळ्यांना बघायला मिळालेला आहे. आणि कदाचित या दोन मोठ्या नेत्यांच्या मनामध्ये की आत्ताच असं असेल तर एकोणतीस लाख काय होईल ही भूमिका असल्यामुळेच प्रत्येक मतदारसंघामध्ये जिथं बीजेपीचा आमदार आहे तिथं एकनाथ शिंदे साहेब स्वतःचा आमदार नाही तर आमदाराचा उमेदवार उभा करतायत. तसंच दादा सुद्धा ज्या मतदारसंघामध्ये शिंदे साहेबांचा आहे, बीजेपीचा आहे, तिथला आपला एखादा उमेदवार तयार झाला पाहिजे एकोणतीसला. म्हणजे या तिघांमध्ये जुंपलेली आपल्या सगळ्यांना बघायला मिळते.
सर, काल नाना पटोले यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा उपस्थित केला तर त्यांना निलंबन केलं असं ते म्हणतायत. काल एक लातूरमधनं बातमी समोर येते की एका शेतकऱ्याकडे पैसे नसल्यामुळे बैल नाहीत आणि तो त्यामुळे स्वतःच शेतामध्ये त्या अवताला झोपला गेलेला आहे, असा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील रखडलेली आहे.
अतिशय वाईट परिस्थिती आज या महाराष्ट्रातल्या शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी, महिलांची आहे. आर्थिक दृष्टिकोनातून आपण बघितलं तर करोडो लोक आज अडचणी आर्थिक अडचणीच्या मधून जात आहेत. शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या दोन महिन्यात साडेसातशे पेक्षा जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या झाल्या. दिवसाला सात ते आठ आत्महत्या दुर्दैव असं की शेतकरी त्या ठिकाणी करत आहे. तुम्ही बोलत असताना मोठ्या मोठे भाषणं करता, तुम्ही सत्तेत आहात, आम्ही हे करू, आम्ही ते करू, कर्जमाफी करू, पण त्या बाबतीत तुम्ही कुठंच काय करत नाही. काल आमच्या सगळ्यांची अपेक्षा काय होती, मुख्यमंत्री साहेबांनी लोणीकरांना उभं करायला पाहिजे होतं आणि म्हणायला पाहिजे होतं शेतकऱ्याच्या बाबतीत अतिशय खालच्या लेवलला जाऊन तू बोललायस, जाहीर माफी शेतकऱ्यांच्या वतीने या अधिवेशनामध्ये तू माग, असं मुख्यमंत्री साहेब बोलू शकले असते. पण तसं लोणीकरांचे कान धरल्यापेक्षा विरोधक म्हणत होते की शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे शब्द हे वापरले म्हणून त्या ठिकाणी जे नाना पटोले लढा लढत होते, नाहीतर ते मुद्दा मांडत होते आणि लोणीकर आणि कोकाटे यांनी माफी मागितली पाहिजे अशी भूमिका मांडत होते, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी कारवाई लोणीकरांवर करण्याऐवजी कारवाई केली पटोलेंवर. मग कुठेतरी याच्यामध्ये असंच दिसतंय की कुणी कितीही खालच्या लेवलला जाऊन शेतकरी, कष्टकरी, युवांबद्दल बोललं तरी चालेल, पण आम्ही आमच्या आमदारांच्या पाठीशी, आमच्या नेत्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहू, किती खालच्या लेवलला ते गेले तरी चालेल, अशी भूमिका कुठेतरी या मंत्री महोदयांनी आणि या सरकारने घेतल्याची आपल्या सगळ्यांना बघायला मिळत आहे.
शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले असं म्हणावं लागेल.
शंभर टक्के तुम्ही सात बारा कोरा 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 करणार होता, आता त्या ठिकाणी तुम्ही त्या विषयावर ती जी तुमची घोषणा होती, ती जी मागणी होती त्याच्याबद्दल तुम्ही काय करताय तर खोटं खोटं बोलताय. त्यामुळे आता पब्लिकच म्हणायला लागले, शेतकरी कष्टकरी म्हणायला लागलेत खोटं खोटं बोलू नये. त्यामुळे हे जे काही विषय आहेत या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोकांना वाऱ्यावर सोडलेले आहे. या तिन्ही पक्षाची आपापसात जी काय भांडणं आहेत त्याच्यावर या सगळ्यांचं लक्ष केंद्रित झाल्यामुळे सामान्य लोकांपर्यंत लक्ष देण्याची वेळ या सरकारला त्या ठिकाणी मिळत नाही. हे खरंच दुर्दैवी परिस्थिती आहे. आणि कुठेही पंच्याऐंशी हजार कोटी रस्त्याला द्यायला तुम्हाला आहेत, पण आमच्या शेतकरी कष्टकऱ्याला आणि आमच्या माता भगिनीला द्यायला नाही. म्हणजे खरंच चाललं तरी काय या राज्यामध्ये, असा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडल्याशिवाय राहत नाही.
दादा, आज विधान परिषदेमध्ये मुंबई आणि राज्यामध्ये जे वाढतं एम डी ड्रग आणि ब्राऊन शुगरची जी तस्करी आहे ती वाढत चाललेली आहे आणि तरुणाई जी आहे मोठ्या प्रमाणात यामध्ये अडकत चाललेली आहे. त्यामुळे सरकारचा वेढण्याचा प्रयत्न आज केला जाणार आहे असं
एकतर ड्रग्ज या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती. मी सुद्धा अनेक वेळा ड्रग्जच्या बाबतीतला मुद्दा अधिवेशनामध्ये मांडलेला आहे. त्याला उत्तर देत असताना आम्ही हे करू ते करू असं ते सांगतात, पण खऱ्या अर्थाने आज जर आपण बघितलं तर शेवटच्या घटकापर्यंत, युवांपर्यंत, शाळेपर्यंत, कॉलेजपर्यंत आज ड्रग्ज मिळत आहेत अशी चर्चा त्या ठिकाणी आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं काही पोर्ट्सवर भारतामध्ये आतापर्यंत गेल्या नऊ ते दहा वर्षामध्ये पंच्याऐंशी का पंच्याण्णव लाख कोटी रुपये, पंच्याण्णव हजार कोटी रुपयाचे ड्रग्ज हे सापडलेले आहेत. म्हणजे पंच्याण्णव हजार कोटीचे ड्रग्ज सापडतात. मग आमचा प्रश्न असा असतो की मग गेलेत किती आत हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला खरं तर अंदाज सुद्धा आपण करू शकत नाही. कधी कधी काही लोक जसं पिक्चरमध्ये दाखवतात की दारू शंभर रुपयाची सापडली असं दाखवायचं, पण लाखो रुपयाची दारू हे अधे म्हणजे इलिगली ही लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचत असते. तसंच ड्रग्जच्या बाबतीत होतंय का काय? कारण सप्लाय तर थांबे ना, सरकार बोलतंय या बाबतीत, पण त्या बाबतीत कुठेही काय होताना दिसत नाही. त्यामुळे जेव्हा केव्हा युवांचे विषय अधिवेशनामध्ये येतील आम्ही सुद्धा आवाज उठवत राहू आणि त्या बाजूला, त्या युवांच्या बाजूला तिथं बोलत राहू.
सरकारचेच नेते हा मुद्दा उपस्थित.
करणार आहेत आज, तुम्ही यावरती काय?
नाही नाही सरकारचेच नेते उपस्थित करत असतील तर उलट मानणं पाहिजे कोण बोलतायत, कसं बोलतायत, आणि मग ते मांडतायत तर ते होम मिनिस्टर यांच्या विरोधातच मांडतायत असं आपल्याला म्हणावं लागेल. मग आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. फक्त थातूर मातूर उत्तर दिलं, ओके उत्तर मिळालं म्हणून बसायचं असं करू नये. मांडत असताना फुल फ्लेज पुऱ्या ताकदीने तुम्हाला तो मुद्दा मांडावा लागेल. आम्ही तुमच्या बरोबर तसं आहेतच. जसं की काल तुम्ही बघितलं, एक भाजपचे आमदार हे एका मंत्र्यांना, जे शिंदे साहेबांचे मंत्री होते, त्यांना जाब विचारत होते की रोजगार हमी योजनेचा पैसा अजूनपर्यंत लोकांना तिथं मिळालेला नाही, का मिळालेला नाही? असंच जर आपण जाब विचारत राहिलो तरच कुठेतरी लोकांना न्याय मिळेल. त्यामुळे हा पैसा जातोय कुठं हा प्रश्न जसा आम्हाला पडत आहे तसंच सत्तेत असणाऱ्या काही आमदारांना सुद्धा पडतोय. ही खऱ्या अर्थाने अभिनंदन करण्यासारखी गोष्ट आहे. फक्त कृपा करून थातूर मातूर उत्तर स्वीकारून खाली बसू नये. शेवटपर्यंत आपण सर्वजण लढूया लोकांच्या वतीने, एवढंच या ठिकाणी या सर्व आमदारांच्या वतीने सांगतो. धन्यवाद.